महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान शुभारंभ सोहळा संपन्न. आज अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद इथं पंचायत समिती अहमदपूर जिल्हा लातूर व ग्रामपंचायत कार्यालय शिरूर ताजबंद इथं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी उपस्थित राहून शूरवीरांच्या स्मृतीस अभिवादन केले. याप्रसंगी वीर सैनिकांच्या बलिदानाला मानाचा मुजरा केला व या ऐतिहासिक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, जिल्हा परिषद लातूर, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान लोकस्तरीय कार्यशाळा अभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर व अभियानाचे सात घटक व ग्रामपंचायतीसाठी बहुस्तरीय पुरस्कार योजना हेडलाईन छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा साजरा करावे असं आवाहन सर्व जनतेस केलं आहे. याविषयी माहिती देण्यात आली. कार्यक्रमास उपस्थित अधिकारी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, गटविकास अधिकारी पंकज शेळके, पोलीस निरीक्षक भुसनूर, माजी कार्यकारी अभियंता साहेबराव जाधव, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, पोलीस पाटील उत्तम वाघमारे, गट शिक्षण अधिकारी धोकाडे, प्रकल्प अधिकारी शोभा घोडके, सोसायटी चेअरमन तुळशीराम भोसले, ग्रामविकास अधिकारी प्रशांत घुगे, उपसरपंच सूरज भैया पाटील, तलाठी गणेश इंगोले, महावितरण अधिकारी गुजराती आदींसह राजकीय नेते, पदाधिकारी, लोकसेवक, कार्यकर्ते, व्यापारी संघटना व ग्रामपंचायत सर्व सदस्य, सोसायटी सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वतंत्र नव्हते, तर त्यासोबत एक स्वच्छ व विकसित देशाची कल्पना होती. महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः या स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेचा या संकल्पनेला पूर्ण करेल. मी.
मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कार्यक्रमास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करीत नाही व घाण करू देत नाही. या विचाराने मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज शपथ घेत आहे ती आणखी शंभर लोकांना घ्यायला लावेल, तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील, यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करतील. जय हिंद. यानंतर.